नमस्कार. आज सव्वीस जानेवारी, बरोबर एक वर्षापूर्वी आजच्याच दिवशी आपल्या विश्व नादविश्व गुरुकुलाचा स्वामी गुहात्मानंद सरस्वतीजी व प्रख्यात प्रख्यात शास्त्रीय संगीत गायिका विदुषी श्रुतीताई सडोलीकर यांच्या हस्ते शुभारंभ झाला होता. श्रुतीताईंनी त्यांच्या एका मुलाखतीत सांगितले होते की माणूस कितीही यशस्वी झाला तरीही शाश्वत आरामाची व शांततेची जागा म्हणून जे कलेचे स्थान आहे ते कधीच नाकारता येणार नाही. येणारी पुढील पिढी ही केवळ परीक्षार्थी न होता तिला कलेचीही जोड मिळावी, जेणेकरून एक सुसंस्कृत पिढी तयार होईल, अशा संस्थांची गरज आहे. याच विचारांनी प्रेरित होऊन काकांची गुरुकुल स्थापनेची कल्पना बळकट झाली व ती प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू झाले. याच संदर्भात त्यांनी गुरु श्री अनंत जोशी यांची भेट घेतली. अशा प्रकारे या वास्तूत संवा संवादिनीचे वर्ग सुरू झाले व नादविश्व गुरुकुलाची मूर्तमेढ रोवली गेली. कलेच्या आराधनेसाठी व प्रचारासाठी ॲडव्होकेट सुहास ओक यांनी त्यांची वास्तू अधिष्ठान स्वरूप देऊ केली. सौ कस्तुरी देशपांडे, श्री गणराज वैद्य, श्री चंद्रशेखर बांबर्डेकर यासारख्या अनेक कलाकारांच्या साथीने ही कल्पना प्रत्यक्षात साकारू लागली. गायन, वादन व नृत्य या कलांचा संगम असलेली संगी संगीत ही कला प्रस्तुतीकरणाची म्हणजेच परफॉर्मिंग आर्ट आहे. म्हणूनच लेखी अभ्यासा इतकेच किंवा कणभर जास्तच महत्त्व प्रॅक्टिकलला आहे. ज्ञानार्थी तसेच गायन, वादन व नृत्य या तीनही अंगांचा सखोल अभ्यास करणारे, संगीताची योग्य जाण असणारे शिष्य घडवणे हेच या सर्व गुरुजनांचे ध्येय आहे व हे शिवधनुष्य त्यांनी लीलया पेलले आहे. कबीरांचा एक प्रसिद्ध दोहा आहे, गुरु समान दाता नहीं, याचक शीश समान, तीन लोक की संपदा सो गुरु दिनी दान. असंच तीनही लोकांचं वैभव उधळून देणारे गुरु आपल्याला लाभलेत हे खरोखरच आपण सर्व शिष्यांचं भाग्यच आहे. आपल्या स्वरवैभवाची अशीच उधळण करायला आपल्यासमोर येत आहेत सौ अश्विनी कुलकर्णी. त्या रामरंगी रंगले हे भक्तिगीत गाणार आहेत आणि त्यांना तबल्यावर साथ देणार आहेत श्री गणराज वैद्य आणि त्यांना पेटीची साथ देत आहेत श्री मनोज तन्ना.
आणि हा पहिल्यांदाच निवेदन घेते, पहिल्यांदाच.
नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम श्री ओक साहेबांचे आभार. आजची इतकी सुंदर व्यवस्था सगळ्या कुटुंबियांनी केलेली आहे आणि अजून विशेष आभार म्हणजे मला इथे काम करण्याची संधी दिली, आजचं सादरीकरण करण्याची ही संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार. सरांनाही नमस्कार.
आज जे गीत सादर करते मन हे रामरंगी रंगले, त्याला संगीत दिले आमच्या गुरुजींनी श्री अनंत जोशी यांनी. एक नवीन संगीत आपल्यासमोर सादर करीत आहे. आ आ आत्मरंगी रंगले, आत्मरंगी रंगले, विश्वरंगी रंगले, विश्वरंगी रंगले. मन हे मन हे रामरंगी रंगले, मन हे रामरंगी रंगले, आत्मरंगी रंगले, विश्वरंगी रंगले, विश्वरंगी रंगले. मन हे रामरंगी रंगले, मन हे रामरंगी रंगले, मन हे रामरंगी रंगले. आ आ चरणी नेत्र गुंतले, चरणी नेत्र गुंतले, चरणी नेत्र गुंतले, चरणी नेत्र गुंतले. आ आ आ आ चरणी नेत्र गुंतले, चरणी नेत्र गुंतले, चरणी नेत्र गुंतले, भृंग अंबुजातले, भृंग अंबुजातले, भृंग अंबुजातले, भवतरंगी रंगले, भवतरंगी रंगले, विश्वरंगी रंगले, विश्वरंगी रंगले, मन हे रामरंगी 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 रंगले, आत्मरंगी रंगले, विश्वरंगी रंगले, विश्वरंगी रंगले, मन हे रामरंगी रंगले, मन हे रामरंगी रंगले, मन हे रामरंगी रंगले, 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 मन हे रामरंगी रंगले.